नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ऍग्रो फार्म, मी चंद्रकांत माळी, शनिमांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. एक महत्त्वाची गोष्ट, बरेच शेतकऱ्यांचे फोन येतात, कमेंट येतात की फळ लांबुडक्या आकाराचं होतं आहे, गोल साईज होत नाही. त्याला बरीचशी कारणं राहतात. त्याच्यात एक आता हे जे पावसाळ्यातल्या छाटण्या आहे, पावसाळ्यातले दिवस आहे, आता हे आपलं या प्रकारे एकदम गोलाकार व्यवस्थित फळ आहे, सेटिंग चालू आहे आपली, तुम्ही बघू शकता. तर लांब फळ होण्यामागे बरीचशी कारणं असतात. तर नेमकं केव्हा आणि काय दिलं गेलं पाहिजे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी येत असतात. तुम्ही बघू शकता, शिरा वगैरे काही वाटणार नाही. तर म्हणून शेतकरी बांधवांनो, सध्या हा पावसाचे जे दिवस आहेत त्याच्यात जो पाऊस पडत असतो त्याच्यात ऑलरेडी नत्राचं प्रमाण असतं, त्यामुळं शेंडाई हा खूप वाढत असतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अडचणी अशा आल्या की छाटणी करून फुटवे एक एक फुटाचे झाले, दीड दीड फुटाचे झाले, परंतु कडी कमी लागली, पाहिजे तशी कडी निघाली नाही, सेटिंग झाली नाही. तर जे नत्रयुक्त खत आहे ते अवॉइड करणं गरजेचं आहे ह्या दिवसात, फक्त जेव्हा पाऊस चालू असतो. आणि फळालाही आकार देण्यासाठी आपण जे म्हणतो कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान वगैरे देतो, त्याच्यात कॅल्शियम नायट्रेटच्या ऐवजी ऑक्साईड फॉर्ममध्ये द्या, कॅल्शियम ऑक्साईड द्या, जेणेकरून फळांचा आकार हा न नत्र जास्त भेटल्यामुळे परत लांबुडका होणार नाही. नेमकं चुकी इथंच होते शेतकऱ्यांकडनं, म्हणून या गोष्टी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे.